नमस्कार मित्रांनो, तुम्ही समोर बघता हे आपलं मधुमालतीचं झाड आहे. मधुमालतीची देखरेख कशी करावी आणि झेंडू ह्या दोन गोष्टी मी आता सांगणार तुम्हाला मित्रांनो. मधुमालतीची सहसा कटिंग लावण्यात येते मित्रांनो, तुम्ही कटिंग लावू शकता. आणि हिला फुल सनलाईटमध्ये ठेवायचं मित्रांनो. जितकं ह्याच्यावर ऊन पडेल ह्या मधुमालतीवर तेवढे तुम्हाला फुलं दिसतील. आता इथं बघू शकता तुम्ही, फुल ऊन आहे इकडे बघा, सूर्य आहे, त्याच्यावर प्रॉपर ऊन पडतंय, त्यामुळे हिला इतके फुलं येतात की प्रमाणाच्या बाहेर. बघू शकता तुम्ही आता. आणि जी माझी सावली आहे त्याचा पण व्हिडिओ दाखवणार मी ह्याच्यातच. बघू शकता मधुमालती किती फुलं आलेत, गुच्छात फुलं येतात आणि भरपूर संख्येत फुलं आले आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही बघा. आणि एक लय झाले 4 फुटा झाड आहे, तुम्ही लांबून 3-4 फुटा झाड आहे बघा. तर भरपूर फुलं आलेले आहेत मित्रांनो. तर ह्याला काय करायचं आपल्याला, पावसाळ्यामध्ये तुम्ही ह्याला NPK देऊ शकता महिन्यातून एकदा. आता हे 4 फुटा झाड आहे, त्याला एक तुम्ही 100 ग्रॅम महिन्यातून एकदा NPK द्या. आणि ज्या स्टेजला हे आता फुलं येण्याच्या अगोदर, कळीच्या टायमाच्या अगोदर DAP टाका एक 100 ग्रॅम जमिनीत असेल तर. आणि कुंडीत असेल तर मित्रांनो 3-4 दाणे टाकायचे तुम्हाला कुठली गोष्ट. आणि कुंडीच्या बाहेर असेल जमिनीत वगैरे तर तुम्ही ह्याला डायरेक्ट 100 ग्रॅम टाकू शकता. जास्त कमी टाकलं तर काय होणार, फक्त झाड 3-4 फुटाचं राहावं मित्रांनो. आणि महिन्यातून एकदा ते प्रोसेस करायचंय. आणि त्याच्या खाली ओलावा राहावा मित्रांनो. पाऊस आमच्याकडे जास्त असतो, आम्ही त्यामुळे जास्त बी टाकत आम्हाला नाही काय प्रॉब्लेम. तर तुमच्याकडे पाऊस कमी असेल तर तुम्ही पाणी दिलं पाहिजे मित्रांनो. हे एक झालं. आणि परत झेंडू, तर झेंडू नेमका कधी लावा मित्रांनो तुम्हाला सांगतो जास्त फुलं येण्यासाठी. आता माझा ऑक्टोबर महिना मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये झेंडूला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत आणि फुलं पण आता चालू झाले आहेत मित्रांनो. बघू शकता एकच झाड आहे इथे लावलेलं, बघा किती झेंडू आले आहेत त्याला, फुलं आता स्टार्ट झालेलं आहे मित्रांनो. हे अख्खं भरून जाईल. तर हे झेंडूचं झाड मी कधी लावलेलं मित्रांनो तुम्हाला ते सांगणार आहे. जुलैच्या 1 तारखेला मी ह्याचं रोप लावलेलं आहे मित्रांनो. बघू शकता हे झेंडूचं फुल बघा, ह्याला इतके फुलं येतात आणि हे फुल दिसायला पण चांगलं दिसतं मित्रांनो. ऑक्टोबरमध्ये फुलं येण्यासाठी तुम्ही जुलैच्या 1 तारखेला ह्याचं रोप लावा, त्याच्या अगोदर जर लावलं तरी चालतं. आणि सप्टेंबरपर्यंत ह्याची पिंचिंग करीत राहा मित्रांनो. सप्टेंबरच्या 15 तारखेपर्यंत पिंचिंग करून करून हे झाड आपलं असं होईल. आणि ह्या स्टेजला फक्त आपल्याला आता फुलं येण्याच्या टायमाला ऑक्टोबरच्या म्हणजे सप्टेंबरच्या 30 तारखेला किंवा 25 तारखेला तुम्ही ह्याला एक DAP देऊन ठेवा. आणि जुलैपासून ते सप्टेंबरपर्यंत तुम्ही 15 दिवसांनी एकदा ह्याला NPK द्या मित्रांनो. जमिनीतला एक अंदाज बघून द्या तुम्ही झाडांचा. समजा 1 फुटाचा तर 2-4 दाणे देऊ शकता, 2 फुटाचा तर एक चमचा देऊ शकता. अशा हिशोबाने सप्टेंबरपर्यंत फक्त ह्याला NPK द्या आणि 1-2 स्प्रे घ्या वाटल्यास. तुम्हाला जर कीड वगैरे वाटले तर कुठले केमिकल मारू शकता, काय असं नाही. आणि ह्याला तुम्ही जमिनीत ग्रो करा, असं डेरदार झाड होईल. आता ह्याचे एक 10 ते 15 दिवसात ह्याला अख्खं फुलाने भरेल मित्रांनो. बघू शकता ह्या साईडला आता चालू झालं इकडून मित्रांनो. आणि हे झाड आपलं बघू शकता तुम्ही किती हे बघा, बघत असाल तुम्हाला मित्रांनो. आता प्रत्येक ठिकाणी कळी, इथे बघा प्रत्येक ठिकाणी कळी आहेत मित्रांनो. हे झाड फार मोठं, फार बुशी झालेलं आहे. त्याला पिंचिंग केलेलं आहे मित्रांनो मी, बघू शकता तुम्ही. आणि ह्याला फुलं पण एकदम छान आले आहेत मित्रांनो. तर ह्याची काही जास्त देखरेख करायची नाही मित्रांनो. फक्त आपल्याला एक लावल्यावर एवढं झाड आलं तर इथून आपल्याला एकदा हाताने असं शेंडा मारायचा आहे. आता मारून उपयोग नाही मित्रांनो. आता ह्या स्टेजला आपण ह्याला काही करायचं नाही. एखादी फवारणी तुम्ही कळी असताना एक कीटकनाशक फवारणी घ्या आणि फुलं फुलल्यावर कुठलीही फवारणी घेऊ नका मित्रांनो, कारण ती फवारणी जर आपण मारलं ह्या स्टेजला तर फुलं नासून जातात, त्यामुळे ती फवारणी करायची नाही. तर ह्याची ह्या दोन गोष्टी तुम्हाला मी आज दाखवल्या व्हिडिओमधून. आणि इथं बघू शकता जवळ चालू आहे तर इथं आपलं एक रेड सनफ्लावर आहे. ह्याला तर मी काही टाकलेलं नाही मित्रांनो, फक्त त्याचं रोप लावलं इथं मी तयार केलेलं आणि असं सोडलेलं आहे. ते पावसाच्या याच्यावरच आलेलं आहे मित्रांनो. फक्त ह्याला ऊन प्रॉपर लागलं पाहिजे आणि फक्त ह्याला तुम्ही पाण्याला सांभाळलं पाहिजे मित्रांनो. बादशाला बाकी काय लागत नाही. हे बघू शकता फुलं आणि किती भरलेलं आहे, सुंदर फुल दिसतात मित्रांनो याचे. बघू शकता, तुम्हाला जवळून दाखवतो. फार सुंदर फुलं आहेत, हे रेड कलर आहे, किती सुंदर फुल दिसतात मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे एक हार्डी प्लांट आहे मित्रांनो, कारण हे जास्त दिवस टिकणार आहे. जुलैमध्ये हे गोष्ट लावून टाकायची मित्रांनो, कारण जुलैमध्ये लावलं तर तुमचे सप्टेंबरपासून ह्याला फुलं चालू होतात. पूर्ण 2 ते 3 महिने फुलं देतात हे झाड. फक्त आपल्याला एक काम करायचं, हे फुल फुललंय आता बघू शकता तुम्ही लांबून फुलं किती लागलेली आहेत ह्याला. एकच झाड आहे आणि आता हे फुल आहे समजा असं, ह्या वेळेला आपण काय करू शकत नाही. ज्या वेळेला हे असं होईल अशा स्टेजला येईल त्यावेळेला आपल्याला इथून हे कळे पाकळ्या गळून गेल्यानंतर इथून आपल्याला कट मारायचं. एक पान असतं, त्या पानाच्या वरल्या बाजून कट मारायचं, कारण इथून दुसरी ब्रँच फुटेल. आणि जर तुम्हाला पुढल्या वर्षी हे लावण्यासाठी ठेवायचं असेल तर ह्याला थोडंसं इथं जागेवर वाळू द्या. वाळल्यानंतर हे सीड्स तयार होतात. हे सीड्स तुम्ही नेक्स्ट सीझनला ठेवू शकता मित्रांनो. बघू शकता किती सुंदर झाड आहे, फार सुरेख आहे, आकर्षण करतं माणसाला, लगेच आकर्षित करतं. एवढं सुंदर ह्याचं फुल आहे मित्रांनो. फक्त एकच दिवस टिकतं मित्रांनो, जास्त दिवस टिकत नाही. जिन्याचे वगैरे जास्त दिवस टिकतात, परंतु हे एक दिवसाची लाईफ असते मित्रांनो, दुसऱ्या दिवशी हे सुकून जातं. परंतु कंटिन्यू ह्याला एका आता समजा इथं फुल आहे तर ह्याच्या साईडने बघा एक कळी आलेली आहे याची. इथं फुल आहे, हे सुकलेलं आहे, तर त्या साईडला एक कळी आलेली आहे मित्रांनो. कळ्या फुलं हे बघू शकता, इथं फुल आहे, साईडला लगेच कळी आलेली आहे मित्रांनो. कळी पण चांगली मोठी असते अशी बघा. आणि फुल पण फार सुंदर असतं. ह्याचा फुलाचा कलरच एकदम भाऊक कलर वाटतो, एकदम सुंदर कलर आहे, बघावं असंच वाटत राहावं वाटतं. एक झाड एकदा तुम्ही लावून बघा मित्रांनो. तुमच्याकडे याचं सीड नसेल तर मला मागा, मी तुम्हाला याचे सीड्स पण देईन. आणि ए टू एड काय म्हणतात त्याला, इजी टू ग्रो होणारं झाड आहे मित्रांनो. मला काय जास्त इंग्लिश येत नाही मित्रांनो, त्यामुळे मी मराठीतच सगळं सांगतो. माझे मराठीचे व्हिडिओ असतात, बघू शकता तुम्ही. एकदम सुंदर झाड आहे आणि जास्त देखरेख सुद्धा ह्याला करायची गरज नाही मित्रांनो. आणि तुम्हाला आता जिन्याचं पण दाखवतो. जास्वंद आहे माझ्याकडे, हे गावरान मित्रांनो, हे पण छान येते. इथे येलो बेलचं आहे मित्रांनो. हे असे काही झाड आहेत मित्रांनो, हे 12 महिने फुलं देणारे झाड असतात मित्रांनो. हे असे लावले पाहिजे, सुंदरता आहे ना जास्त येते घराला. तर अशी पण झाडं तुम्ही ऍड करा मित्रांनो. यांची जास्त देखरेख करायची गरज नाही मित्रांनो. एकदा लावलं की लाईफ टाईम आहे. बघा किती मस्त फुलं येतात त्याच्या गुच्छामध्ये, घंटे टाईप म्हणतात ह्याला, बैलो टिकोमा म्हणतात ह्याला, कोणी कोणी घंटी बेल पण म्हणतं, येलो बेल म्हणतात. ते सुंदर असा कलर आहे याचा. आणि इथं ते बघू शकता आपण पाठीमागाचा व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. आता किती सुंदर झालेला आहे हे भाग. हे झाड आहे ना मित्रांनो, हे पण इजी टू ग्रो होणार आहे. जिनी आहे हा, जवळजवळ हे 15 दिवस राहतं झाडावर, एकदा लागलं हे फुले, हे फुल जास्त दिवस टिकतं आणि हिच जास्त देखरेख सुद्धा करायची गरज नाही. असे झाडं आपण आणताना आणायचे मित्रांनो, दिसायला पण छान दिसतात. मी बियापासून लावले आहेत मित्रांनो, भरपूर फुलं आले आहेत त्याचे. तुम्हाला त्याचे फुलं पण दाखवतो मित्रांनो मी.
त्याचे फुलं दाखवतो आधी. इथं बोगोनेल बघू शकता माझा मित्रांनो. आणि ते एक ह्याचं झाड लावलं होतं मित्रांनो मी पाठीमागं, हे बघू शकता. हे आपल्याला गौराईमध्ये वगैरे आगरडा म्हणतात त्याला. हे पण एक झाड लावलेलं आहे मी कंपाऊंडच्या साईडला बाहेरून. आणि हे बघू शकता बोगोनेल आपला किती सुंदर असं, जर जसं ऊन पडेल तसं तसं कसं फुलं चाललेलं आहे, भरपूर फुलांनी भरतो. बोगोनेल लावलेला चांगला असतो मित्रांनो, कारण त्याच्यामुळं कंपाऊंडला एक शोभा चांगली येते. आणि इथं बघू शकता कोलियस वगैरे लावले आहेत मित्रांनो. परत इथं जिन्याचे बघू शकता तुम्ही, जिन्या दाखवणार आहे मी तुम्हाला, त्यासाठी आलोय. बघा जिन्याची फुलं पण बघू शकता. किती सुंदर फुलं येतात जिन्याचे. कोलियस आहेत, परत जिनिया आहे. जिनियाला एक दोन फवारण्या फक्त करायच्या, कुठले कीटकनाशक मारतो मी तर, कारण याचं फुल वगैरे आपल्याला काय खात वगैरे नाही, शोल आहे, त्यामुळे मी कुठलेही केमिकल ह्याला मारतो नाही. बघा डबल पॅटर्न आहे हा, ह्याच्यामधून एक येतं मित्रांनो फुल, हे बघू शकता. हा एक आहे कलर बघू शकता, हे बघा किती सुंदर कलर येतात आणि भरपूर प्रमाणात ह्याला फुलं येतात मित्रांनो. बघू शकता इथे एक सिंगल पॅटर्न आहे. हे बघा किती सुंदर फुलं आहे, मोठं फुलं आहे आणि जास्त दिवस टिकतं मित्रांनो. ह्याची खासियत हे आहे, त्यामुळे हे लावलेलं आहे मी गार्डन ते 3 वर्षापासून हे मी फुलं लावत असतो मित्रांनो. दरवर्षी ह्याच्या बिया पाकळ्यामध्ये बिया असतेच, तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पाकळी आहे, समजा हे फुल आहे, तर इथं ह्याच बी दाखवतो काढून. ही पाकळी अशी धरायची सुकल्यावर दाखवतो काढून मित्रांनो. एका हातात मोबाईल असल्यामुळे ह्याचं बी आहे मित्रांनो, हे असेच बी असते मित्रांनो. आणि एकदा आणलं ना तर मित्रांनो हे तुमच्या कायम बाकी ते साईज मोठी आहे परफेक्ट. तर त्याला अधूनमधून एकदा ना DAP टाका मित्रांनो, भरपूर फुलं येतात. आणि एक दुसरा एक कलर आहे इकडं, हा बघू शकता, हा पण एकदम बेस्ट कलर आहे मित्रांनो. कलर मात्र जिन्यामध्ये भरपूर असतात, मस्त कलर हा एक. आणि हा व्हाईट कलर एक आहे मित्रांनो, हा एक दाखवतो तुम्हाला आला तर. किती सुंदर व्हाईट कलर आहे हा पण. हेच बी आपण नेक्स्ट सीझनला ठेवू शकतो. इथं पण बघा किती बेस्ट आलेले आहेत. आणि इथं माझा याचा वेल आहे मित्रांनो, ते पण दाखवतो आलोय तर. तोंडल्याचा वेल आहे मित्रांनो, आता बघा तुम्ही तोंडले लागलेले आहेत भरपूर असे. छोटासा वेल आहे, आत्ताच लावलेला आहे, 2-2.5 महिने झालं. तर ह्याला भरपूरचं फुलं असं असतं तोंडल्याच मित्रांनो, ते पण आले दाखवतो.
बघा किती सुंदर तोंडल्याचा याला आलेला आहे. तर अशा काही गोष्टी आहेत. आणि ह्यांना मी कंपाऊंडच्या साईड लावले. आता इथं छोटंसं एक टिकोमाचा येलो बेलचं बघू शकता तुम्ही. हे येलो बेलची फांदी आहे, लावलेलं झाड आहे. आता बघा किती एक 3 फूट हाईट आहे. ह्याला बघा फुलं किती आलेले आहेत. हा फक्त DAPचा परिणाम आहे मित्रांनो. आणि इकडे तुम्हाला आता त्याचे सीड्स कसे असतात रेड सनफ्लावरचे ते दाखवतो आलोय तर. हे फुल आहे मित्रांनो रेड सनफ्लावरचं. अशा टाईपचं झाल्यानंतर आपल्याला याच्यातले काळा भाग झाला हा, तर आपण असे काढू याच्यातले शेड आपण कलेक्ट करू शकतो मित्रांनो. त्याचे सीड्स तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी आता. हा कोलेस पण छान कलर आहे मित्रांनो आपल्याकडे. हे वाळल्यानंतर थोडंसं शेड्स दाखवतो तुम्हाला कसे असतात ते. त्या अशा टाईपचे बिया असतात मित्रांनो, ह्या बघा शकता. हे ह्या बिया असतात अशा, बघू शकता तुम्ही. याचं फुल आहे असं रेड सनफ्लावर आणि त्याच्या बिया अशा असतात. त्या अशा बिया ह्याला येतात. असा भाग झाल्यानंतर आपल्याला काढायचं नाही मित्रांनो. असा ब्लॅक झाल्यानंतर आपण ह्या सीड्स काढू शकतो, नाहीतर असं झाल्यावर काढू शकतो. ह्या स्टेजला आपण काढायच्या नाहीत बिया. एका एका ह्याच्यामध्ये 10-20 10-20 बिया निघतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता कंपाऊंडच्या बाहेर उगाच सहज आपले एक बियाणं पडलं होतं इथं बघू शकता. इकडं गवत आहे आणि इकडं कंपाऊंड आहे. इथं खाली बी नुसतं पडलं होतं, इथं फुल आलंय ते दिसते का? त्याला काय नाही लावलेलं वगैरे. रेडी टू ग्रो होणार प्लांट आहे ते, ते लावू शकता. आणि हे पण बघू शकता आपण कलर किती मस्त आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.